राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीतर्फे मसाई पठार लोणीवर बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं पूजन अध्यक्ष TS Kamble व बापूसाहेब कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सामुदायिक त्रिसरण पंचशील घेण्यात आली. त्यावेळी बुद्ध पूजा भारतीय बौद्ध सभा संस्कार समिती पन्हाळा तालुका अध्यक्ष संपतराव घोलप यांनी घेतले. यावेळी प्रास्ताविक पर भाषणात बोलताना कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष TS Kamble म्हणाले, 1992 पासून या ठिकाणी सतत संघर्ष करून आजवरचा आढावा घेतला. आज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सलग 36 वर्ष जयंती साजरी करत आहोत. त्याचबरोबर प्रशासनाची वेळोवेळी या लेणीचा विकास करण्यासाठी पाठपुरावा केल्यामुळं 63 लाखांचा विकास निधी प्राप्त झाला. त्यातूनच या लेणीकडे येणाऱ्या रस्त्यांच्या चिराच्या पायऱ्या, लोखंडी ग्रिल, लेणीला दरवाजा असं काम झालंय. अजून बराच विकास होणार असून आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे करायचा आहे. त्यांनी समितीच्या मार्फत गेली 33 वर्ष राबवण्यात आलेल्या पुस्तकाची माहिती दिली. कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीचे कार्याध्यक्ष बापूसाहेब कांबळे म्हणाले, आम्हाला असं समजलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पन्हाळाला येत होते व आल्यावर ते मसाई पठारवरील इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकात सम्राट अशोक सम्राट यांनी ही गुहा खोदली. 84,000 बौद्ध लेणीपैकी ही एक लेणी आहे. या लेणीला ते भेट देत असत, म्हणून आम्ही सर्व मिळून 1992ला येऊन या ठिकाणी पाहिलं असता या लेणीवरती खूप झाडे, अस्वच्छता होती. आम्ही आल्यानंतर इथं स्वच्छता करण्यास सुरुवात केल्यानंतर आसपासच्या गावातील लोकांनी आम्हाला विरोध केला. प्रसंगी आमच्यातील काही लोकांना मारहाणी झाली, पण संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही हे आम्हाला माहिती होतं, म्हणून गेली 33 वर्ष सतत संघर्ष केला. त्यामुळे सर्वांगीण विकास झालाय. त्यामुळे सर्वांनी आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. त्यासाठी युद्ध नको बुद्ध पाहिजे म्हणून बौद्ध तंत्रज्ञान आत्मसात करा. पत्रकार प्रकाश कांबळे म्हणाले की गेली 1992ला या ठिकाणी येऊन कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीतील सदस्यांनी सतत 33 वर्ष संघर्ष करून या बुद्ध लेणीचा विकास केला. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 33वी जयंती आपण साजरी करतोय. पण ज्या लोकांनी आपल्या अविरत संघर्ष करून आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी ही लेणी खुली करून दिली त्यांचं आपण आयुष्यभर ऋणी राहिलं पाहिजे. यावेळी ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे पन्हाळा तालुका कोषाध्यक्ष अविनाश माने, अंबापचे युवराज कांबळे, तिरपंचे कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पत्रकार देवदास बानकर यांनी सर्वांना धम्मदेसना दिली. यावेळी विपुल वाडेकर, प्रवीण कांबळे, सागर कांबळे, दीपक भोसले, बाळासाहेब वाशीकर यांच्यासह हजारो बौद्ध बांधव उपस्थित होते. यावेळी सुरेश सावर्डीकर यांनी सर्वांना भोजनदान दिलं.
वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता, बेरंग रहती है जमी और आसमां का रंग नीला नहीं होता. अरे भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता. अगर इसे भीम जैसा हीरा नहीं होता. आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा बौद्ध औषध विचार संवर्धन समितीच्या वतीनं गेली 1992 पासून सतत संघर्षमय जीवन या लोकांनी घडवलं, घालवलं आणि जे आपण या पायरीवर चालत येतोय किंवा इथून पायरीवरती चढतोय, मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले या ठिकाणी येतोय. सर्व बौद्ध बांधवांना सांगायची विनंती, एवढे कळकळीची विनंती सांगतो की या ठिकाणी आता रस्ता व्यवस्थित नव्हता. हे जे वरती आपण ग्रिल बघताय, या ठिकाणी कोण आपल्या बौद्ध बांधवांना चुकून पडू नये यासाठी सतत संघर्ष करणारे आमचे मार्गदर्शक TS Kamble sir आणि या संघर्ष समितीचे कोल्हापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आमचे, ज्यांना आम्ही आदरानं आमच्या आजाची वय असले तरी चांगलं त्यांचे विचार सतत चांगले असतात आणि आलो त्यांना बोलल्यानुसार आम्ही थांबत नाही असे बापसाहेब कांबळे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे विपुल वाडेकर, प्रवीण कांबळे, आमचे पत्रकार संपादक बानकर साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र युवराज कांबळे, याचबरोबर सर्व आलेल्या बौद्ध बांधवांचे या ठिकाणी मी पत्रकार प्रकाश कांबळे राहणार वाठार या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी 1992 पासून जर इतिहास बघितला तर बापसाहेब कांबळे सांगितले, TS सरांनी सांगितले की इथं येत असताना गावातील काही या दोन गावची लोक यांना विरोध करायची आणि सतत संघर्ष हे करत असताना या ठिकाणी त्यांनी आतमध्ये एक देवळ मंदिर स्थापन केलं होतं की येऊन तिथं पूजापाठ करायची. या लोकांनी इथल्या जवळजवळ 30-33 वर्ष झाले आज या गोष्टीला की सतत 33 वर्ष संघर्षमय जीवन या घालवून आणि 33 वर्ष संघर्ष करून आज 33वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय. त्यासाठी या सर्व लोकांचा जास्त टाळ्या होऊन जाऊ द्या की आपण या ठिकाणी मान हा या रस्त्याने येत असताना जो रस्ता बघितला की चार चाकी गाडीचा ड्रायव्हर त्याला माहित असेल की 4 वर्षापूर्वी हा रस्ता खराब होता, साधी टू व्हीलर सुद्धा येत नव्हती. आम्ही 4 वर्षापूर्वी गाडी 7-5 किलोमीटर लांब लावून तिथनं चालत यायचं अशी परिस्थिती या लोकांच्या केलेल्या संघर्षमय जीवनातून आज या कुशिरे आपले पांडवदरी मसाई पठारच्या लेणीमध्ये जो 63-65 लाखाचा जो निधी मिळाला हे TS Kamble सरांना मोठे योगदान आहे. त्याचबरोबर त्यांच्या असणारी टीम असेल या सर्वांचं योगदान आहे. या योगदानातून जर आपला या ठिकाणी बसतोय आपण, या ठिकाणी सुद्धा बसण्याची चांगली सोय नव्हती. खरोखर या लोकांसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं हे करावं आणि थांबतो. जय भीम, जय भारत.